Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
हॅलो.
दादा म्हटलं एक बेलापूरला मेंगाळ कुटुंबातील एक वर्षाच्या लहान मुलीचं अपहरण झालंय.
हम्म हम्म.
तर ही घटना आपणास समजली असेल तर याबद्दल काय सांगाल तुम्ही?
ते काल खरं तर आपल्या बेलापूर गावामध्ये आपल्या आदिवासी समाजातील एका मेंगाळ परिवारातील एका लहान मुलाचं अपहरण झालं. मला वाटतं मुलगी ती एकदम लहान बाळ आहे.
हं,
जेव्हा ती घटना घडली त्याच्यानंतर त्यांच्या घरच्यांनी काही नातेवाईकांनी आम्हाला संपर्क केला होता आणि ती बाजू आपण समजून घेतली.
हं,
खरं तर अत्यंत अशी धक्कादायक अशा प्रकारची बाब आहे. काल आम्हाला जेव्हा फोनवर ही माहिती कळाली तेव्हा मी त्या कुटुंबाला सांगितलं का तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन तशा प्रकारचे तक्रार द्या.
हं, हं, हं,
आणि पोलीस प्रशासनातील काही प्रमुख अधिकाऱ्यांशी मी कालच बोललेलो की बाबा त्या कुटुंबाला आपल्याला मदत करायची.
हं,
मला वाटतं काल उशिरापर्यंत मला वाटतं 8-8:30च्या आसपास रात्री तो गुन्हा अपहरणाचा दाखल झालाय.
हं, हं,
मला वाटतं हांडोरे साहेब आणि काही प्रमुख कर्मचारी त्याच्यामध्ये तपास करताय.
हं, हं,
आम्ही पण सर्व कार्यकर्ते त्या कुटुंबाच्या मदतीसाठी आम्ही सर्वजण त्या पाठीमाग उभे आहोत.
हं, हं,
जी जी काही प्रशासकीय मदत लागेल आम्ही ती करू. परंतु आपल्या तालुक्यामध्ये मला वाटतं हे तिसरं हे प्रकरण आहे.
हं, हं,
सुरुवातीला काही वर्षापूर्वी उंच खडकमध्ये देखील सुद्धा अशाच एका लहान बाळाचं अपहरण झालं आणि काही दिवसानंतर त्याची बॉडी एका विहिरीमध्ये सापडली.
हं. हो.
आज खूप वर्ष झालेत परंतु त्या गुन्ह्यामध्ये तपास अजूनपर्यंत कोणत्या प्रकारचा लागलेला नाही.
हं.
कोणी अपहरण केलं, कोणी त्याचा घातपात केला. त्याच्यानंतर मला वाटतं मागच्या वर्षी धामण गावारीमध्ये सुद्धा असं जुळीतून एक बाळ काढला आणि एक अज्ञात व्यक्ती घेऊन चालला होता.
हो.
परंतु नशीब चांगलं त्याच्या आईच्या ते लक्षात आलं, त्या आईनं ते बाळ त्या संबंधित व्यक्तीकडून हिसकावून घेतलं.
हं.
परंतु तो बाळ पळून घेऊन जाणारा व्यक्ती काही कोणाच्या लक्षात आला नाही.
हो.
आणि कालची ही जी काही प्रकार बेलापूरच्या बाबतीमध्ये घडला, म्हणजे असे 2-3 प्रकार आपल्या तालुक्यामध्ये एवढ्या दरम्यानच्या काही वर्षांमध्ये आपण घडताना पाहतोय.
हो.
नक्की प्रशासनाने देखील सुद्धा एक चांगल्या पद्धतीने तपास केला पाहिजे. इतर जे काही वस्तूंची चोरी आपण सातत्यानं पाहतोय, मोटरसायकल चोरल्या, मोटरी चोरल्या, गाड्या चोरल्या, अशा वेगवेगळ्या चोऱ्यांच्या गुन्ह्यांमध्ये आपण वेगवेगळे अनुभव घेतलेले.
हं.
परंतु लहान मुलांची चोरी होती हा पण प्रकार आपल्या तालुक्यामध्ये होताना आपण सर्वजण पाहतोय. आणि म्हणून एक अत्यंत धक्कादायक बाब आहे. ते एकदम लहान बाळ आहे, त्याला सांगता सुद्धा येणार नाही की मी कुठला आहे, नाव सुद्धा सांगता येणार नाही. आणि म्हणून ते कुटुंब अत्यंत अस्वस्थ आहे, काय करावं समजत नाही. आणि म्हणून एक चांगल्या प्रकारचा न्याय त्या प्रकरणामध्ये मिळाला पाहिजे, तपास लागला पाहिजे. काल मला वाटतं आम्ही जेव्हा पोलीस प्रशासनातले काही कर्मचाऱ्यांशी बोलत होतो तेव्हा त्यांनी पांगरीतील एका व्यक्तीचं नाव सांगितलं का तो एक माणूस त्या परिसरामध्ये आम्हाला आढळला होता, कदाचित तो त्यांनी ते बाळ नेला असावा अशी शंका पोलीस प्रशासनाची आहे.
हं. हो.
तर आम्ही आग्रह धरला का बाबा तो व्यक्ती कोण आहे त्याला सापडून त्याच्याकडून व्यवस्थित तो तपास केला पाहिजे, अशी सगळी आमची मागणी आहे.
हो.
एका बाजूला पोलीस प्रशासन त्या कुटुंबाला मदत करते, परंतु दुसऱ्या बाजूला एक समाज म्हणून, एक सामाजिक काम म्हणून आम्ही देखील सुद्धा त्या कुटुंबाला मदत करण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करतो.
मग
त्यांच्या संपर्कात आम्ही कालपासून आहे.
हा मानव तस्करीचा प्रकार असल्याचं तुम्हाला वाटतंय का?
ते थोडस या दोन तीन जे मी काय प्रकार मी तुम्हाला सांगितले, उंच खडक, धामणगाव आणि आता बेलापूर, म्हणजे अंधश्रद्धेच्या माध्यमातून काय प्रकार आपल्या तालुक्यामध्ये घडताय की काय असं पण आपल्याला जरा शंकास्पद आहे.
हं, हं.
म्हणून प्रशासनानं एखादी दुःखद बातमी आपल्या कानावर यायच्या अगोदर तातडीने या घटनेचा तपास करावा, यासाठी आम्ही पण प्रशासनाला सहकार्य करत आहोत.
आता या निमित्ताने तुम्ही आदिवासी समाजाला काय आवाहन कराल, काय संदेश द्याल?
नाही, आम्ही मागच्या वर्षी पण ह्या बाबतीमध्ये असंच आवाहन केलं होतं का आदिवासी समाज मुळात रोज कुठं ना कुठं कामाच्या निमित्तानं, रोजगाराच्या निमित्तानं कोणाच्या ना कोणाच्या बांधावर काम करतो आणि शेतामध्ये काम करत असताना लहान मुलं आपण नेहमी बाजूला कुठं झोळी करतो, त्या झोळीमध्ये ठेवतो. काम करत असताना आपण त्यांच्याकडे काही लक्ष नसतं, परंतु पुढं काम करत असताना माग अशा प्रकारच्या घटना घडतात, आपले लक्ष देत नाही. आणि म्हणून शेवटी रोजीरोटी हे आपला सर्वांचा प्रश्न आहे, काम करणं आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. हे सगळं करत असताना सर्व नागरिकांनी थोडंसं लहान बालकांकडे, मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे. हेच खरं तर आव्हान मला वाटतं सध्या तरी योग्य राहील.
धन्यवाद दादा, आपण Maharashtra shahi news मराठीला आपली प्रतिक्रिया दिली.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.